Lasalgaon परिसरातील ग्रामपंचायतीजवळ सोनसाखळी चोरण्याचा प्रकार घडला असून प्रतिष्ठित व्यापारी संतोष दगडे आणि राजू दगडे यांच्या मातोश्री सर्वे क्रमांक त्र्याण्णव परिसरातील दिगंबर जैन मंदिरातून घरी परतत असताना एक मोटरसायकलस्वार हेल्मेटधारी मागील व्यक्ती त्यांच्या घराजवळ उतरून राम मंदिर कुठे आहे असा विचारणा करत होता. त्यांनी नातू हर्ष दगडेला विचारण्यास निघाले असता मोटरसायकलवरील मागील असणाऱ्या व्यक्तीनं त्यांच्यावर झडप घालून तीन तोळ्यांची सोनसाखळी चोरून पळ काढण्यात यशस्वी झालाय. हर्षने त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, परंतु गाडीचा स्पीड जोरात होता, त्याचे प्रयत्न विफल झाले. त्यामुळे सर्वे क्रमांक त्र्याण्णव मधील महिलांमध्ये भर दिवसा होणाऱ्या आणि एकाच महिन्यात दोन सोनसाखळी चोरीमुळे दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान त्यांच्या घराजवळील डॉक्टर दरेकर यांच्या हॉस्पिटलमधील संजीवनी मेडिकल यांच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये काही क्लिप्स त्या चोरी दरम्यान टिपल्या गेल्या आहेत. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली लासलगाव पोलीस स्टेशन करीत आहे. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्याय, लासलगाव.